अकोला जिल्ह्यात गावागावात मराठा सेवक या उपक्रमात सहभागी होण्याचं सकल गरजवंत मराठा समाज बांधवांना जाहीर आवाहन. अकोला जिल्ह्यातील सकल गरजवंत मराठा समाजाच्या वतीने मराठा, पाटील, कुणबी, देशमुख, असामी, घाटोळे पाटील आदी सर्व पोट जातीच्या समाज बांधवांना संघटित करण्यासाठी गावागावात मराठा सेवक नेमण्याचा निर्णय दिनांक पाच एप्रिलला अंतरवटी अंतरवाली सराटी या ठिकाणी मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेण्यात आलाय. या उपक्रमाचा उद्देश समाजातील विविध प्रश्न व अडचणी सोडवणे, तरुणांना सामाजिक कार्यात सहभागी करून घेणे आणि एकत्रित प्रयत्नांद्वारे समाजाची उन्नती साधणे, समाजातील गोरगरीब सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवणे हा आहे. हा निर्णय नुकताच झालेल्या विशेष बैठकीत माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आलाय. त्यांच्या सूचनेनुसार प्रत्येक गावात एक सक्रिय, समाजाभिमानी आणि जबाबदार मराठा सेवक नेमला जाणार आहे, जो त्या गावातील समाजाच्या प्रश्नांवर लक्ष ठेवेल व तालुका, जिल्हा पातळीवर ते मांडेल. या उपक्रमात सहभागी होण्यासाठी अकोला जिल्ह्यातील तरुणांनी पुढे येण्याचं आवाहन करण्यात आलंय. तर इच्छुक युवकांनी अकोल्यातील मराठा योद्धे राजेश देशमुख, मोबाईल क्रमांक nine eight two two three nine nine seven two three, Gajanan Harne, mobile क्रमांक nine eight two two nine four two six two three किंवा संबंधित तालुक्यातील सकल गरजवंत मराठा समाजाच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय. अकोलावरून Dhumakul Maharashtra News साठी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.